सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी लढणारे एकमेव नेत्या जुन्नर तालुक्यातील म्हणजे आशाताई बुचके. दुर्दैवाने विधानसभेला अपयश आलं. काय कशामुळे घडलं, कुठं बिघडलं?
सर, जनतेचा कौल आहे. शेवटी जनता हा प्रत्येक अ, माणसाच्या मनात जो उमेदवार असतो त्या उमेदवाराला मत देत असतो आणि आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल आणि ती आम्ही हा- हार स्वी- हार म्हणता येणार नाही. आम्ही त्याच दिवसापासून पुन्हा कामाला लागलो आहोत, कारण अपयशाने खचून जाणारे आम्ही कार्यकर्ते नाहीये.
पण आत्मचिंतन काय कशामुळे म्हणजे बाबा एवढं ताई जहाल वक्त्या, त्यांचं काम प्रचंड एक नंबरचं आहे, त्यांच्या एवढ्या तालुक्यामध्ये सामान्य जनतेची सेवा करणारा, ऑन the spot प्रश्न मार्गी लावणारा एकही नेता नाही, हे वास्तव आहे.
सर, काय झालंय, लोकांचं ट्रेंड बदललेला आहे. राजकारणात आत्ता पैसा हा ट्रेंड वाढला आहे. त्यानंतर आलेल्यानंतर काम झाल्यानंतर ह्या नेत्यांनी माझं काम केलंय त्याची जाणीव लोक आज ठेवत नाहीयेत, कारण रोज नवीन नेता येतो, नवीन नेता जातो आणि जो खरा काम करतो, समाजाला न्याय देतो, अशा नेत्याचा समाजाला विसर पडलेला आहे असं मला वाटतं.
तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक पुढ्यात आहे, कशा प्रकारचं नियोजन?
नक्कीच जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही आशाताई बुचके यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या निवडणुकांना सामोरे जाणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्याच चिन्हाखाली त्या निवडणुका लढल्या जाणार आहेत.
देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, काय भावना?
नक्कीच, कारण महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणारा एकमेव नेता आणि जातीपातीचं राजकारण सोडून, कारण अशा माणसाला जातीपातीत या समाजाने एक प्रकारे बंदिस्त केलं होतं, परंतु तो नेता हा फक्त त्याच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर या महाराष्ट्र राज्याचा पुन्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतो. अशा मुख्यमंत्र्याची नक्कीच महाराष्ट्राला गरज आहे.
आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची जुन्नरला बैठक झाली, काय ठरलं?
काय ना, आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज जिल्हा परिषदच्या आमच्या नेत्या आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं पन्नास हजार सदस्य नोंदणीचं जे टार्गेट जुन्नर तालुक्याला दिलं आहे त्याची आज नियोजनाची बैठक झाली आणि आजपासून एका तासामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ दोनशे सभासद नोंदणी सुद्धा त्या ठिकाणी झाली. नक्कीच आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते सभासद नोंदणीच्या नरेंद्र मोदी साहेबांनी जे विकसित भारत हे स्वप्न पाहिले ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तळागाळातील कार्यकर्ता नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करेल.